आज आपण कोथिंबीर वडी तयार करणार आहोत. नेहमीची पारंपरिक पद्धत तर तुम्हाला माहितीच आहे, पण आज आपण कोथिंबीर वडी तयार करण्यासाठी अजिबातही बेसन पिठाचा वापर करणार नाही आहोत. थोड्या वेगळ्या पद्धतीने कोथिंबीर वडी तयार करूयात. छान बाहेरून कुरकुरीत आणि आतून पोकळ हलकीशी सॉफ्ट अशी ही तयार होणार आहे. बघता क्षणीच तुम्हाला खावीशी वाटणार आहे. पद्धत जरी थोडी वेगळी असली तर कोथिंबीर वडी मात्र अप्रतिम तयार होणार आहे. आजची ही रेसिपी नक्की तुम्ही एकदा करून बघा आणि रेसिपी तुम्हाला आवडली, उपयुक्त वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक तर नक्कीच करा आणि छानशी एक कमेंटसुद्धा करायला विसरू नका. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे मी दीड वाटी एवढी कोथिंबीर स्वच्छ अशी आधी धुवून नंतर कॉटनच्या कापडावरती पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे. यामध्ये अजिबातही पाण्याचा अंशही मी ठेवलेला नाही. तर ही अशी कोथिंबीर आपल्याला पूर्ण निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि बघा हलक्याशा कोवळ्या ज्या काळ्या असतात कोथिंबीरच्या त्या मी ठेवलेल्या आहेत, नुसतंच पानं घेतली नाहीत. तर ह्या अशा कोवळ्या काळ्या घेतल्या तरीही चालतील. तर आता ही कोथिंबीर आपल्याला आधी चिरून घ्यायची आहे. तर कोथिंबीर आपण सुरुवातीला बारीक अशी चिरून घेणार आहोत. जितकी छान तुम्ही बारीक अशी ही कोथिंबीर चिरून घ्याल तितकीच ती कोथिंबीर वडीमध्ये एकसारखी अशी सगळीकडे लागली जाते. तर आता बघा असा पूर्ण याचा एक बंच तयार करून घ्यायचा आहे आपल्याला आणि भांड्यातली ही राहिलेली कोथिंबीर ती सुद्धा आपण टाकून घेणार आहोत चिरण्यासाठी. आणि बघा आता आपल्याला बारीक अशी ही पूर्ण चिरून घ्यायची आहे, म्हणजे ज्या काही कोवळ्या आपण काळ्या घेतलेल्या आहेत त्या मोठ्या राहायला नको. तर अशा बघा मी दाखवते त्या पद्धतीने असे चिरून घ्यायच्या. आणि बघा हाताचीही थोडी काळजी घ्या बरं, म्हणजे हातालाही लागायला नको, तर त्यासाठी थोडं सावकाश हे करून घ्यायचं. आणि पूर्ण एकदा चिरून झाल्यानंतर मग आपण वाटण तयार करायला घेणार आहोत. तर इथे बघा आपली ही कोथिंबीर चिरून तयार झालेली आहे आणि पूर्ण अशी बघा बारीक करून घेतलेली आहे मी, अजिबातही कुठे मोठ्या काड्या राहिलेल्या नाही यामध्ये. आता ही कोथिंबीर आपण याच भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता बघा ही कोथिंबीर आपण या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर वडीसाठी आपण एक छोटंसं वाटण तयार करूयात. तर त्या वाटणासाठी आपण घेतलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. साहित्य कच्चंच घ्यायचं आहे, म्हणजे अजिबातही भाजलेलं नाही. इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि इथे दीड इंच आलं घेतलेलं आहे, एक ते दीड इंच घेतलं तरीही चालेल. आता इथे ज्या कोथिंबीर मी निवडून घेतली होती त्याच्या ज्या कोवळ्या अशा काळ्या होत्या तर त्या टाकून न देता बघा नुसतंच पानं घेण्यापेक्षा अशा काळ्या वाटणामध्ये टाकायच्या, म्हणजे कोथिंबीर वडीला आणखीनही छान असा फ्लेवर येतो.
आपण काय करतो, कोथिंबीर निवडून घेतो आणि ह्या काड्या तशाच टाकून देतो. तशा न टाकता त्या वाटणामध्ये वापरायच्या. आता इथे आपण अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि त्यानंतर एक पूर्ण लसूणचा इथे मी गड्डा घेतलेला आहे. म्हणजे आपला पूर्ण जवळपास पंधरा ते वीस पाकळ्या असतील ह्या. तर हे पूर्ण आपण वाटणामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला पाणी न टाकता हे वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि थोडं जाडसर राहिलं तरीही चालेल. तर बघा इथे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे, पाणी अजिबातही इथे कुठे वापरलेलं नाही. आता आपण जे कोथिंबीर वडी तयार करण्यासाठी बेसन पीठ न वापरता इथे बघा फुटाण्याची डाळ वापरणार आहोत आपण. तर इथे फुटाण्याची डाळ मी दीड वाटी एवढं घेतलेलं आहे पीठ त्याचं करून. तर इथे बघा याच वाटीने आपल्याला पीठसुद्धा मोजून घ्यायचं आहे. एखाद दोन चमचे मागे पुढे झाले तरीही काही हरकत नाही. तर इथे बघा फुटाण्याची डाळ आता आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपल्याला दीड वाटी फुटाण्याची डाळ घ्यावी लागणार आहे मिक्सरमधून बारीक करण्यासाठी. तर जवळपास दीड वाटीच त्याचं पीठ तयार होतं. तर इथे बघा मी अशा पद्धतीने ही बारीक करून घेतलेली आहे आणि चाळणीने थोडी ही गाळूनसुद्धा घेतलेली आहे, म्हणजे यामध्ये एखाद दोन काही डाळीचे कण असतील ते निघून जातील. तर इथे दीड वाटी ही मी पूर्ण फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला अशी एखादी मोठी परात घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी जी फुटाण्याची डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे ती टाकायची आहे. आणि त्यानंतर आपली कोथिंबीर वडी कुरकुरीत येण्यासाठी इथे आपण तांदळाचं पीठ दोन चमचे वापरणार आहोत. यापेक्षा जास्त तांदूळाचं पीठ वापरू नका, कारण कोथिंबीर वडी आपल्याला आठ ते दहा दिवस जर ठेवायची असेल तर ती कोथिंबीर वडी कालांतराने थोडी वातड पडायला सुरुवात होते. तर त्यासाठी इथे मी दोन चमचेच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन्हीही पीठं पूर्ण एकत्र हाताने करून घेतलेली आहेत. आता बघा असा मध्यभागी आपल्याला खोलगट भाग करून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल हे कशासाठी, तर सांगते आता. तर इथे आपण यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. तर तीन चमचे कडकडीत असं मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि हे कडकडीत तेल आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. आता तेल गरम आहे तर हाताने आपण मिक्स न करता उलटण्याने पूर्ण एकसारखं आधी करून घेणार आहोत तेल आणि पीठ. आणि नंतर मग यातल्या तेलाच्या ज्या काही गुठळ्या असतील त्या हाताने आपल्याला मोडून काढायच्या आहेत. आजची जी आपण कोथिंबीर वडी तयार करण्यासाठी पद्धत वापरणार आहोत, खरंच सांगते इतकी खुसखुशीत अशी ही आपली कोथिंबीर वडी तयार होणार आहे. म्हणजे नुसतंच बाहेरून कुरकुरीत आणि आतून बऱ्याचदा ती तशीच अशी ओलसरसारखी राहते किंवा पाहिजे तशी एवढी ती अशी पोकळ तयार होत नाही. तर या पद्धतीने एकदा जरूर करून बघा. म्हणजे जेव्हा तुम्ही ती कट कराल आणि तळून घ्याल तेव्हा अशी ती खुसखुशीत असल्यासारखी एक प्रकारची तिच्यावर जाळी तयार होईल. मी सांगतेच पुढे तळताना तुम्हाला. तर बघा आता हाताने पूर्ण तेल मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये काही कोरडे मसाले टाकूयात. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे यामध्ये. तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडं मागे पुढेही करू शकता तिखटाचं प्रमाण. आणि इथे आपण हळद घेतलेली आहे, तर इथे अर्धा टीस्पून एवढीच हळद घालणार आहोत, कारण हळद जर जास्त घातली तर ती तेलामध्ये करपल्यासारखी होते आणि कोथिंबीर वडीचा रंगही थोडा मग काळपट येतो. तर इथे आपण पाव चमचा एवढी धना पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा इथे आपण ओवा हातावर चोळून यामध्ये घालणार आहोत. आता यामध्ये आपण पांढरे तीळ दोन चमचे घेतलेले आहेत. यामधले मी थोडे तीळ ठेवणार आहे कोथिंबीर वडीला वरून लावण्यासाठी. तर इथे आपण तीळ टाकल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर इथे मी यामध्ये दीड चमचा मीठ घालून घेतलेला आहे. तर मिठाचं प्रमाणही तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. आता सर्व टाकलेलं साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे आणि पूर्ण साहित्य आपलं एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण घालायचं आहे. आता तुम्ही म्हणाल एकसाथही सर्व साहित्य तुम्ही घालू शकला असतात, पण असं केल्यामुळे ते साहित्य एकसारखं सगळीकडे लागलं जात नाही. ही पद्धत थोडी जरी वेगळी असली पण तरीही एकदाही नक्की करून बघा. आता बघा हे वाटण ओलसर आहे आणि पिठामध्ये हे वाटण ओलसर असल्यामुळे एकसारखं सगळीकडे लागलं जात नाही आणि आपण कोरडे मसाले टाकले असते तर ते या वाटणामध्ये चिटकून राहिले असते आणि ते एकसारखे सगळीकडे लागले नसते. त्यासाठी कोरड्या पिठामध्ये सर्व साहित्य आधी मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. आता वाटणही मिक्स झालेलं आहे आणि आता जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर होती बघा ती पूर्ण आपण यामध्ये घालून घेणार आहोत. असं बघा पूर्ण एक थर असा कोथिंबीरचा तयार करणार आहोत आणि नंतर आपण हे पूर्ण एकत्र करून घेणार आहोत. जे काही पीठ आणि कोथिंबीर आहे ती पूर्ण एकत्र झाली पाहिजे आणि नंतर याचा आपण गोळा तयार करून घेणार आहोत. म्हणजे कुठे कोथिंबीर जास्त कुठे पीठ जास्त असं राहायला नको. तर इथे आता पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर ज्या वाटीने आपण फुटाण्याची डाळीचं पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने पाणी मोजून घेणार आहोत. तर इथे जी फुटाण्याची डाळ आपण वापरलेली आहे तर तिला बेसन पिठासारखं फार जास्त पाणी लागत नाही. तर इथे बघा मी सुरुवातीला यामधलं अर्ध पाणी टाकून घेणार आहे आणि नंतर आपण याचा गोळा तयार करायला घेणार आहोत.
आपण ज्या पद्धतीने कणिक मळून घेतो तसा अगदी हाताचा हलकासा दाब यावर देऊन आपल्याला हा गोळा पूर्ण तयार करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे जी कोथिंबीर आहे ती एकजीव अशी या पिठामध्ये होते. यामध्ये जसजशी गरज वाटेल तसतसं थोडं थोडं पाणी टाकत जायचं. बघा, मी आणखी थोडंसं पाणी यामध्ये टाकणार आहे. असं केल्यामुळे पाण्याचा आपल्याला व्यवस्थित असा अंदाज येतो आणि एकदमच मिश्रण पातळ तयार करायचं नाही. तर बघा, आपला हा गोळा तयार करून झालेला आहे इथे. तर इथे आपण भाकरीचा जसा गोळा तयार करतो अगदी तसाच हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पाणी किती लागलं हे सुद्धा एकदा तुम्हाला दाखवते. बघा, एक वाटी पाणी आपण घेतलेलं होतं, त्यामधलं जवळपास पाऊण वाटी एवढं आपल्याला पाणी लागलेलं आहे.
आता एखाद दोन चमचा पाण्याचं प्रमाण मागे पुढे होऊ शकतं. आता आपल्याला ज्या भांड्यात ही कोथिंबीर वडी वाफवायला ठेवायची आहे त्याला तेल लावून आपण घेणार आहोत. तर इथे मी बघा असं एक टीन घेतलेलं आहे, याला आपण तेल चारही बाजूनी लावून घेणार आहोत. तर इथे थोडं तेल टाकून घेतलेलं आहे मी आणि पूर्ण तेल याला चारही बाजूनी लावून घेते. आणि आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला हा टीन ठेवायचा आहे त्या भांड्यामध्ये आधीच पाणी उकळण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे उकळीच्या पाण्यामध्ये हा टीन आपल्याला ठेवायचा आहे. असं केल्यामुळे जी कोथिंबीर वडी आहे ती हलकी आणि हलकीशी होते आणि फुलल्यासुद्धा जाते. तर इथे बघा, आपण गोळा घेतलेला आहे आणि हा गोळा या टीनमध्ये पूर्ण पसरवून आपण घेणार आहोत. तर इथे जास्त पातळ अशी मी ही कोथिंबीर वडी तयार करणार नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही. तर बघा, आपण जो गोळा घेतलेला होता तो एवढ्या भागामध्ये आपण पसरवून घेतलेला आहे. पूर्ण भागामध्ये पसरवून घेतला असता तर आपली जी कोथिंबीर वडी आहे, आहे ती पातळ तयार झाली असती. आणि आता बघा, आपण पाणी आधीच गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता तीळ लावून घेतलेले आहेत, पण कॅमेरा बंदच होता माझा. आता यामध्ये आपल्याला हा टीन ठेवून घ्यायचा आहे. बघा, पाणी असं खूप गरम झालेलं आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि किमान बारा मिनिटं तरी आपल्याला ही कोथिंबीर वडी वाफवून घ्यायची आहे. आता आपण बारा मिनिटानंतर हे झाकण उघडून पाहणार आहोत. आता आपल्याला गॅसची स्पीड इथे मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम स्पीडवरच कोथिंबीर वडी वाफवून घ्यायची आहे. आता बारा मिनिटे झालेली आहेत. आता झाकण उघडून आपण बघणार आहोत. तर इथे बघा तुम्ही, कोथिंबीर वडी आपली वाफवल्या गेलेली आहे आणि फुलल्यासुद्धा गेलेली आहे. तिचा हलकासा रंगसुद्धा बदलला गेलेला आहे. हा टीन आता आपण बाहेर काढून घेणार आहोत आणि कोथिंबीर वडी थंड झाल्यानंतर कट करून तिचे काप तयार करणार आहोत. तर इथे बघा, पूर्ण हा टीन मी थंड करून घेतलेला आहे. आता ही कोथिंबीर वडी सुरुवातीला आपण या टीनमधून बाहेर काढणार आहोत. त्यासाठी तिच्या कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत.
पण पूर्ण कोथिंबीर वडी थंड झाल्याशिवाय कट करायला घेऊ नका किंवा टीनच्या बाहेरसुद्धा काढायला घेऊ नका. तर इथे आता आपण बघा तिन्ही बाजू हिच्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता हलकंसं आपल्याला हा टीन उलटा करून ही कोथिंबीर वडी बाहेर काढायची आहे. अगदी सहज ती बाहेर येत निघते आणि आता सरळ करून घेणार आहोत. तर इथे आता आपण कट करत असताना बघा एकसारख्या वड्या आपल्या तयार होण्यासाठी आपल्याला हलकीशी बघा यावर अशी मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे एकसारख्या कोथिंबीर वडी आपल्या तयार होतात. तर त्यासाठी मी बघा हलकीशी यावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला वडी कट करायला घ्यायची आहे. बघा इथे मी कट करत असताना तुमच्या लक्षात येत असेल की वडी आतपर्यंत किती छान अशी वाफवल्या गेलेली आहे. तर इथे आता आपण दुसऱ्या बाजूनेही हिला कट करून घेणार आहोत, म्हणजे चौकोनी आकारामध्ये ही आपली वडी कट आपण करणार आहोत. आणि वडी कट केल्यानंतर आपल्याला ती तळून घ्यायची आहे. तर इथे तळत असताना सुद्धा तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. इथे जेव्हा आपण कोथिंबीर वडी तेलामध्ये टाकतो तेव्हा तेल कडकडीत असं गरम असायला पाहिजे. आणि इथे वडी तेलामध्ये टाकल्यानंतर आपल्याला अर्धा ते एक मिनिट गॅसची स्पीड मोठीच ठेवायची आहे आणि नंतर मग आपल्याला मीडियम स्पीडवर ही कोथिंबीर वडी तळून घ्यायची आहे. असं केल्यामुळे कोथिंबीर वडी तेलकट होत नाही. तर बघा इथे आपली वडी कट करून झालेली आहे आणि तुम्हाला जवळून दाखवते. तर बघा ही आतून आत्ताच अशी पोकळ दिसत आहे बघा, आणि तळल्यानंतरही अजून परत तुम्हाला दाखवते. तर इथे आता परत एकदा तुम्हाला सांगते, दुसरी बॅच आपण जेव्हा तेलामध्ये टाकतो तेव्हा परत तेल दोन मिनटं गरम होऊ द्यायचं आणि नंतर दुसरी बॅच तळायला टाकायची आहे. अगदी बारीक सारीक अशा लहान गोष्टी मी तुम्हाला डिटेल अशा या रेसिपीमध्ये सांगत आहे, म्हणजे जे काही नवीन शि-, तयार करणारे असतील किंवा नवीन शिकत असतील तर त्यांच्यासाठी अगदी उपयुक्त अशा ह्या टिप्स आहेत. तर बघा ही पूर्ण कोथिंबीर वडी ताटामध्ये मी काढून घेतलेली आहे आणि नंतर ही आपण तळायला घेणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे तरीही पूर्ण तुम्हाला डिटेल रेसिपी मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे तेल कडकडीत असं मी गरम करून घेतलेलं होतं आणि यामध्ये आपल्याला तीन ते चार कोथिंबीर वडीच टाकून घ्यायच्या आहेत. आता तुमची कढई जर मोठी असेल तर त्यामध्ये जास्तीत जास्त तीन ते चारच कोथिंबीर वडी टाका. एक साथच सर्व जर कोथिंबीर वडी तुम्ही टाकलात तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि मग कोथिंबीर वडी तेलकट व्हायला सुरुवात होते. तर इथे बघा आता आलटून पालटून आपल्याला दोन्ही बाजूनी ही कोथिंबीर वडी तळून घ्यायची आहे आणि तेलावरचे जे बुडबुडे आहेत ते कमी झाल्यानंतरच कोथिंबीर वडी पलटवून घ्यायची. तर इथे बघा आता आपण कोथिंबीर वडी आणखी एकदा पलटवून घेतलेली आहे आणि आता काढून घेणार आहोत. तर हलकीशी बघा थोडा आपला चमचा तिरपा करून घ्यायचा, म्हणजे यातलं काही जास्तीचं तेल असेल ते निघून जाण्यास मदत होते. आणि आपल्याला बघा यातलं पूर्ण तेल आहे ते झारून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जास्तीचं कुठेही तेल राहायला नको. आता कोथिंबीर वडीचा आवाजसुद्धा तुम्हाला ऐकवते. तर आहे ना बघा कुरकुरीत असा आवाज. आता दुसरीही बॅच अशीच मी तळून घेते. तर इथे दुसरी बॅचसुद्धा आपली तळणं झालेली आहे आणि बघा इथे आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तर आता कोथिंबीर वडी रंग बघा किती छान आलेला आहे आणि आता कोथिंबीर वडी कशी झालेली आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवते. तर इथे कोथिंबीर वडीच्या बघा बाजूने असं तुमच्या लक्षात येत असेल की ही आतून किती अशी पोकळ दिसत आहे, हलकीशी जाळी तयार झालेली आहे यावर. तर ही कोथिंबीर वडी अजिबातही कडक होत नाही, खुसखुशीत अशी ही कोथिंबीर वडी तयार होते, म्हणजे पूर्ण पोकळ तयार होते आणि ही खातानाही अशी घशामध्ये अजिबातही अडकल्यासारखी होत नाही. आता आपण जे कडकडीत तेलाचं मोहन टाकलं त्यामुळे ही खुसखुशीत अशी तयार होते. आता याचा आपण आवाज ऐकणार आहोत. बघा खरंच आपली कोथिंबीर वडी कुरकुरीत झालेली आहे ना. तर आता बघा तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की बेसन पीठ न वापरता ही कोथिंबीर वडी तयार करून बघा. भरपूर अशा टिप्ससहित तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर केलेली आहे. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, धन्यवाद.